Hello guys, welcome to my YouTube channel. तर हिचा पेपर होता म्हणून आम्ही जायला लेट झालो. तर आता सकाळी सकाळी वाजलेत सकाळचे 9. आम्ही आता जातोय आणि तिकडे गेल्यावर चेंज करू. आणि पाऊस पण आज कसं काय काय माहिती नाही, तर जाऊ आणि चेंज करू. माझ्यासोबत आहे सानिका आणि रिया, या दोघी घेतलेत ड्रेस घातलेत, मी सध्या जी. तर चला गेल्यावर तिथं भेटू आता. हां काय ही बाई मला मेंटल बोलते.
छत्री नाही घेतली, छत्री.
छत्री, ही छत्री नाही घेतली. फायनली अरे मगाशी आम्ही आलेलो आहे पण लाईट गेली. तुम्हाला आता मी देवी दाखवते कशी. आता मी चेंज सुद्धा नाही केलं, आता थोडं उशीर.
एवढी भारी कामाला आहे तरी आयफोन घेता नाही.
चेंज कर. बघ कशी बोलते येडी.
येतच नाही ती. आणि मग ओपन कर, ओपन कर. बुटकट आहे ना ही? हा बुटकट. फक्त एकच कलर ठेवतो. याचाच आहे ना?
हो, त्याचाच आहे पप्पा.
याचाच आहे पप्पा, याचा आहे का?
हावरट प्रसादची बघा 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 ही आमच्या हावरट बघा मस्त आला प्रसाद. कोणी केला तर तुम्ही ब्लॉग काय मस्त आला प्रसाद.
प्राजक्ता काकू ही. ही काम करते.
टाइमपास कर.
ग बस. त्यासोबत ही अडी ही एक.
काम करतायत. मी काहीच आज काम करणार नाही ठरवलं, याच करते, ह्यांनाच करते. तर आम्ही आता मी जस्ट चेंज वगैरे केलं, कारण की मी सकाळी घरून आली त्याच मी कपड्यात होते, चेंज वगैरे नव्हता केला. तर आता मी जो ड्रेस घेतला होता तो घातला आहे, वेअर केला आहे. आता त्याच्यानंतर आता भजन चालू आहे, त्याच्यानंतर जेवण तुम्हाला दाखवते कसं काय.
अरे दिसली पाहिजे अशी.
ही आमची का. काका भजन आहे.
बघा, इथे सगळे पत्ते खेळायला बसलेले आहेत. बघा आमचा डाव. तर आता बघू थोडं, आम्ही नाचणार आहोत आता थोडं उशिरा.
डिस्कशन चाललेलं आहे आणि ही आत्ता आत्ताच हरलेली आहे. हीच हीच. Serious matter, serious matter, serious matter is going on. ही आहे निर्विका दीदी.
ते पावभाजी चालू आहे.
इकडे बघा, इकडे बघा, हे बघा कुकर मध्ये पण.
तर सो आता आम्ही पावभाजी करते, म्हणजे मला सांगितले करायला पावभाजी, तर आता करते, बघू ते कशी का होते, चांगली होते का वाईट होते, तर तुम्हाला नंतर सगळ्यांची प्रतिक्रिया देईनच मी. मोठ्या पातेल्यात करायची आहे, तर मी कोणाला तरी ब्लॉग शूट करायला सांगते, ठीक आहे. नॉर्मल जरासं किती आहे क्वांटिटी जरा सांग.
नको.
हॉटेल मॅनेजमेंट ही करते बाबा, हिला काय करू दे, पण काय नाही, मलाच करायला. चला आता मी करते ना मी आता फक्त तुम्हाला मग सांगते करते.
बघ, मला करून नाही देत. मी पावभाजी करते जाते, मला बनवून देते.
लांब हो नाही, लांब हो नाही, लांब हो.
चुकी कोणची आहे सांग.
मोठीची.
मग माझी चुकी काय त्याच्यात? माझी चुकी काही बनवून नाही देत, बरोबर? माझी चुकी काय सांग का नाही?
मोठीची चुकी आहे, मोठीची.
जाऊ दे, मी बसते, मला बसते केलं.
Father is cutting the tomato. Is eating the shingdana. Gang आहे.
बघा, सानिका इथं मेहनत करते, खूप कडी मेहनत. बघा सानिका एवढी कष्ट करते बिचारी.
व्हिडिओची.
कसली का? आताशी फक्त कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट टाकले गेले आहे. ते या साईडला भाज्या ठेवलेल्या आहेत उकडं हे करत शिजत. आता करूया आता आपण.
मला घे.
या पावभाजीच्या मला साठी जामच भागीदार आहेत. ए कशी आली सांग नक्की काय? ही एक नंबरची नॉट. सानिका सांग कशी आली नक्की काय? ओ my God. Gauri सांग.
मस्त.
किंजल.
ते बघ वरती टाकायचं, हे बघ बापाची टाकायचं, इकडे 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 इकडे. अगं घे आता.
तुला हा.
तुझी
फिरून आणला होता.
थोडं थोडं.
तुझा कानो गो.
तुझी शेती वारी, तुझी शेती.
गौरीचा बेड.
पाऊस आहे?
टेबल घ्यायला लागल नाही? टेबल घ्यायला लागल नाही?
अर्धा तास बाथरूम मध्ये म्हणजे अर्धा तास. 7:20 झाला, मी निघलो त्यावेळी टॉयलेटमध्ये थांबा थांबा, आलो आलो आलो. जा बोललो मी, किक मारतो मला निघू दे, जा चालत.
दिवा गेला.
फॅन चालू केला.
शानी रिया इकडे ये.
हिंदू लगो वरबाय बसली रंबा साकल्यांचं हिंदू लगो.
सगळ्यांचं हिंदू
माझे लारू के के गो तुला देते सरा साकल्या जोरू ये माझे लारू के गो.
ये माझे
जोरू माझा भरलाय भंडारू काय करू सर सकल्या जोरू.
काय करू सरसाल्या जोरू, माझा भरलाय भंडारू, काय करू सकल्या जोरू.
पाचू जन दीर्घ देवीन सेवा शिंगारू त्यांची ये शिरावरी.
त्यांची ये शिरावरी.
ये शिरावरी देवीन दुने चाराचे त्यांची ये शिरावरी.
त्यांची ये शिरावरी. सनू मनु करी, सनू मनु करी. आल्यात
हा, ही एक स्टेप झाली आता.
अरे, आम्हाला तर येऊ दे पूर्ण.
आता झाली, चला परत. नेक्स्ट. आता.
ए, थांबा. अशी, अशी, अशी. अरे, व्हिडिओ काढा. असा, असा, असा नाही, असा. तसं नाही, नको.
हा, आता. अरे, मला काढून बाहेर ये, मला म्हणतो लग्न तुला जमत आहे.
थांबा.
हा, मी बघते. अरे वा, काय जबरदस्त.
पहिले. आता काय करता? काय करता?
हा, आता.
बोला की बरं. चला या.
बेडू कुठे? अरे, बेडू कुठे आहेत काय?
आता नाही. आता नाही, बेडू कुठे?
अरे, बेडू कुठे आहे? बेडू कुठे आहे? अरे अरे अरे, भारी आहे या.
आपण थांबा. तुम्ही स्वतःचा इमान दाखवा, ओके?
आम्ही नाही इथं लगेच येतो तुम्हाला.
आता आपला वेगळा असा. अरे, अरे, लवकर लवकर. आई, ही बघ, ही बघ.
काय करायचं आता?
असा.
लाथा मारा, लाथा.
झाला आता, बस झालं, घ्या. आता शेणाचं घ्या.
कंबर हलवा यार. आता या.
तुम्ही बोलू नका.
आपलीच आहेत ना?
असू दे. बर, हा, व्हेरी गुड. गौरी, तू अशी हो थोडी. हा, देऊ, तशी हो, तशी हो तिकडं. हा, नाच. हो, तर सो आता मगाशीच आमचं नाचून विचून झालं, तुम्ही बघू शकता.
आणि आता वाजलेले आहेत आमच्या इथे किती, 1:30 का 2 वाजले.
तर मगाशी
आणि जो 4 वाजता झोपल तो मेला, तो रंगला.
तर मागाशीच आमचं नाचून वगैरे झाला, पावभाजी पण खाली आणि सगळ्यांना पावभाजी आवडली. खरंच सांगते, खूप छान झालेली पावभाजी. मी केली म्हणून सांगत नाही, पण छान झालेली. आणि आता अंथरूण वगैरे टाकतो आणि अजून आहोत, म्हणजे थोड्याफार जागी राहू. आता वाजले 1:30, अजून 3-4 वाजेपर्यंत राहू. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. उद्याचा पण विसर्जनाचा पण ब्लॉग येणार आहे. पाव बघ लगेच.
आणि ही आहे अडी, ती आमची व्हिडिओ एडिटिंग करून देते.
हा, ही व्हिडिओ एडिटिंग करून देते. हिने आज माझे सगळे व्हिडिओ शूट केलं. खरंच म्हणजे असं शूट.
आवाज
आता आम्ही पत्ता खेळायला बसलोय. तर बघू किती वाजेपर्यंत जागतोय. तर यू आहे इथे, सानिका आहे आणि हिला ही ही जी आमची मेंबर आहे ना, हिला लय झोप येते. ही जर झोपली तर तुम्ही उद्या सकाळी ब्लॉगमध्ये बघा, हिच्या चेहऱ्यावर काहीतरी असणार.
मी जाईन झोपायला आतमध्ये.
नक्कीच. नक्कीच हिच्या चेहऱ्यावर काहीतरी. पण मग आम्ही आहे ना, आम्ही उद्या जाऊ, चला.
विसर्जन झालं का?
विसर्जनाच्या आधी जाऊ मग.
मला झोप आले.
झोप सगळ्यांनाच आले, पण एक दिवस जागं राहू शकते. काय काऊ मत बोल तुझं त्या सानिका, काहीतरी रिॲक्शन देस तुझा. तुझे मित्र मैत्रिणी सानी, सानी तुझे मित्र मैत्रीण ब्लॉग बघतीन.
काय?
तुझे मित्र मैत्रीण ब्लॉग बघतीन, काहीतरी रिॲक्शन दे थोडा.
काय नाही, हा माझ्या सध्या मला पत्त्याची काय.
ओ my God.
ए, हे माझे पत्ते.
आता खेळूया. आता मी तर या डावात नाही, कारण की हिने मला पत्तेच नाही वाटले तरी या या डावात.
पत्ते वाटणारीच येडी भरलेली त्याच्यात.
ही ही. बघा कोणतरी कशी वागते.
It's
मी काय रोज पत्ते खेळते का? मी काय हे आहे का जुगारी आहे?
मग जुगारीच आहेस. ही एक जुगारी, ही एक जुगारी आणि ही एक.
आणि
या तिघी जणी अट्टल. यांना सगळे पत्त्यांचे प्रकार येतात.
नाही, मला नाही येत बाबा.
गप खोटे. हे बघा, आता आम्ही आता बसलोय आणि आम्हाला आता आम्ही बसलोय.
असते ना.
आता आम्हाला पत्त्यांचा खूप कंटाळा आलेला आहे, तर आम्ही काय खेळतोय, एका वस्तू म्हणजे नावगाव फळफूल टाईप खेळतोय. ही बघा, आता ही अक्षर देणार आहे. हिने अक्षर बघा काय दिलंय, झ.
अरे तिने असं अक्षर दिलंय आणि कोणाला काय सुचत नाही.
लगेच जाऊ वर्षी कधी शिवी आई.
ए, मी बोलते ऐक.
सुचलं नाही बोललो.
ए.
काऊ जर काय खाल्लं.
हा.
झोका.
हा.
झोका.
हा. उंच माझा झोका.
फेवरेट काम आहे, फेवरेट काम, फेवरेट काम नाही तुला आठवण नाही.
ई कोण आहे? या काय?
जीभ नसते त्या.
जीभ नाही ती.
जीभला.
धादेतला ज, धादेतला ज.
झेब्रा.
हा, झेब्रा.
हा.
आणि अजूनही फुटला ना, पण तुझ्या मेंदून नाही आला तू.
ए चल, तीन बोलीस, पटकन बोल टाइम.
शिव आहे.
शिव नाही.
झ.
काय हो, मी टाकी ना ब्लॉग मध्ये. घे काऊ.
झ जग जगरा जगरा.
नीट आठव. कधी
झबला.
झबला.
जवळ.
झबला झाला.
झेंडू, झेंडूचा. हा, जमलं तर मी शिस्तीत सांगते, मी पहिल्यापासून बोलते पण.
ए नाही नाही, असा कुठं?
हायतच बोलते, हायतच बोलते.
4 सेकंद झाले.
तनया, हे बघ तुझ्या वर्षी तू झोपलीस का येडे? हे बघ तुझ्या वर्षी हसतान सगळी जण इथं.
नशीब स्वीट वाल्याने त्यांच्या ऐकलं.
नाव दिलं असतं.
व्हिडिओला बोला कोणती लडकी काय आहे? ही पण.
कलर हँग होईल काय
एक आता कॉमेडी झालेली आहे, पण ती तुम्हाला मी नाही सांगू शकत, कारण की जाम डेंजर कॉमेडी झालेली आहे.
आणि कॉमेडीवाला झोपला डायरेक्ट.
आणि कॉमेडीवाले झोपलेली आहे. ही बघा.
तर नाही या दीदी.
जा बाबा, डेंजर आहे. मगाशी हिला अ अक्षर दिलाय तर ही बोलते आलं लसूण पेस्ट.
आणि लसूण.
आणि अजून
आता ही बघा काय बोललं.
आला.
अल्लाह.
आला लसूण.
अल्लाह.
आलं लसूण पेस्ट बोलते.
सुभान अल्लाह.
काही नाही गोष्ट.
आंबा.
आंबा मी बोललो.
अंगूर.
ऐक ऐक.
बोल.
पहिले अजून.
हा.
अंजली.
अरे सांगू नका ना.
अयामिका.
हा,
अनामिका.
हा, हा.
आयुषा. अश्विन.
आता आम्हाला तो गेम खेळून झोप यायला लागली आणि वाजले 3:30, तर त्यामुळे आमचा आता
नाही गाईज, 15 मिनिटं एक्स्ट्रा सांगितली.
असू दे, तशी पण तो अडाणी.
मग आता आम्ही आता गाण्यांच्या भेंड्या खेळू झोप उडवण्यासाठी.
आणि सगळे इथं बेसून सिंगर बसला, माईक फुटणार आहे.
मी तर 2 नंबरला आहे सिंगर.
तर चला आता आपण खेळूया. चल आता चल. चौशी गाणी आहे?
हो. चमचीगिरी, चमचीगिरी.
चवर्षी गाणी, चवर्षी.
आमच्या क्लासमधल्या कोण चमचीगिरी?
हो, हाय, हाय.
हाय. हाय.
मला माहिती आहे बाबा.
हाय.
ए, मला आठवतच नाही पण चवर्षी खरंच आहे का?
हिंदी रे.
जेव्हा गाणी बोलत त्याच्यावर भेंडी येते पण.
ट्रेंडिंग मध्ये होता.
माझ्याकडे दोन.
तो छ आहे ना, तो छ ने छडी लागे छम छम.
चवर्षी आहे.
चोर हे काऊ.
हिला रंगवताना आता हिला बघा रंगवताना. ही बघ रंगवणारी स्वतः सानिका म्हात्रे आणि निर्विका.
सकाळचे व्हिडिओ बघ.
चांदो मामा, चांदो मामा लपलास काय, लिंबोनीच्या झाडामागे लपलास काय. लिंबोनीचं झाड कसलं?
करवंदी.
करवंदी. मामाचा वाडा
चिडवंदी.
हा पण आता गाणी जो रुटली आणि काय पण बोलते. बोल बोल बोल. झोपेतून उठले आणि बोलते लेसन मध्ये.
खाऊ बावळट नीट बोल.
झोपायचं होता मस्त.
एवढी हुशार पोरं आजकाल बघायला नाही भेटत. झोपत.
बोल बोल.
आकाशवाणी एकदाच होत.
पोट दुखायला लागलं माझा.
एवढी हुशार पोर या जगात कुठं भेटेल? झोपेत आत्ताच्या युगात तर नाही भेटू शकत, कारण की झोपेत पण ते अभ्यासाचा विचार करत होते.
मराठीच्या लेसन मध्ये
ती लागल तिला नको का बोल.
ती बोलली का मराठीच्या लेसन मध्ये?
ऐ, ऐ, तू मराठीच्या लेसनमध्ये काय बोललीस?
वैशाली किती एकदा, एकदा, प्लीज प्लीज.
ए, थांब, ए, थांबा थांबा.
ती बोलली काहीतरी मराठीच्या लेसन मध्ये होता काऊला विचार होता.
आमचा सगळा म्हणजे सगळी गेलो, सगळी गेली, आमचा झाला मजाक मस्ती, जाम हसलो. तर आता आम्ही झोपतोय. आता वाजले 4 वाजले, तर परत 7:30ला उठायचं आहे. तर बघा या आहेत ते, हे पण झोपलेत आणि मी पण आता झोपते. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा नक्की कसा आहे झाला आहे. तर चला, बाय बाय.